नमस्कार मंडळी, आज आपण करतोय आचारी पद्धतीने वांग्याची भाजी. इथे बघा हिरवा मसाला मी काय काय घेतले, ओली मिरची, आलं, खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. हे याचं वाटण मी वाटून घेणार आहे, पुढे सांगते नंतर काय करायचं आपण ते. तर इथे बघा मस्तपैकी आमच्याच गावची ही जी वांगी आहेत ना ती घेतली आहेत मी, कारण सध्या आमच्या गावची वांगी अजूनही मिळत आहेत, भजीची हिरवी येतात आणि भाजीसाठी वगैरे ना ही येतात आणि ही चवीला खूप छान असतात कोकणातली वांगी. जर तुम्हाला कुठे मिळाली तर तुम्ही नक्की घ्या ही वांगी. तर मी ह्यांना बघा असं उभं उभं कट करते, कारण मला असे उभेच तुकडे पाहिजेत, कारण आचारी पद्धतीची भाजी ना असे उभे उभेच तुकडे छोटे छोटे करत बसत नाहीत ते, त्यांच्याकडे तेवढा वेळ पण नसतो. तर इथे कांदा आणि टोमॅटोसुद्धा बाजूला बघा मी कट करून ठेवला आहे. सगळी वांगी आपली चिरून झाली आहे. इथे बटाटासुद्धा आपण कट करून घेतोय, तो सुद्धा मी असा उभा उभाच कट केला आहे. तर अजून त्याचे हे जे आहेत ना तुकडे ते बारीक व्हायला पाहिजेत, म्हणजे उभे करायला पाहिजेत अजून तुकडे. तर मी तसे सगळे करून घेतलेत, कारण तेवढेसे हे उभे झाले नव्हते. तर सगळं कटिंग झालेलं आहे इथे आपलं. आता फोडणी बघूया आपण काय काय करायची ती. तर फोडणीमध्ये तेल टाकून झालं आहे, जिरा मोहरी, कढीपत्ता असेल तर तुम्ही इथे टाकू शकता. आणि मी बघा खडे मसाले टाकलेत, जे आपण बिर्याणीला खडे मसाले वापरतो ना तेच टाकले, चक्रीफूल, तमालपत्र, थोडं मिरी, लवंग, असं थोडंसं तसं ना खमंगपणा भाजीत यायला पाहिजे ना. शेवटी आपण आचारी पद्धतीची वांग्याची भाजी बनवतोय. त्यानंतर मग आपण कांदा पण टाकला आणि तोही छान असा परतून घेतोय बघा. तर आपला कांदासुद्धा छान परतून झाला आहे बघा इथे. तर हा व्यवस्थित परतून घेतो. त्यानंतर आपण हे जे वाटण होतं ना ते वाटून घेतलेलं ते टाकतोय. तर हे वाटण मी कच्चंच टाकले आणि तेलात फिरून घेते, कारण आचाऱ्यांना एवढा वाटण भाजून भिजून भाज्या करण्या एवढा वेळ नसतो ना, त्याच्यामुळे त्यांनी कच्चंच टाकले. त्याप्रमाणेच मी त तशीच भाजी बनवली. गोडा मसाला टाकला, लाल तिखट टाकले, धना पावडर टाकली आहे. त्याच्यानंतर बघा आपण इथे मीठ टाकले आणि छ आमचा जो मालवणी मसाला आहे ना तो पण थोडा टाकला, तो इथे दिसत नाही आहे पण मी टाकलं. आणि आपण ना ओली मिरची वापरली आहे, त्याच्यामुळे मसाला टाकताना थोडाच टाका तुम्ही, कारण ओली मिरचीमुळे खूप तिखट होणार आहे हे. तर इथे बघा छान अशी भाजी आपण परतून घेतली आहे. तर तेच मला आठवत होतं की मी ओली मिरची पण वापरली इथे, आणि इथे मी मालवणी मसाला वापरला तो दिसला नाही आहे, थोडीशी कन्फ्यूज झालेली मी, पण ह्याच्यात आमचा थोडा घरचा मालवणी मसाला पण आहे. आणि ना वरूनच मी टोमॅटो टाकला आहे. बाकीच्या वेळेस आपण काय करतो, फोडणीमध्ये टोमॅटो टाकतो ना, तर तसं आचारी नाही म्हणाले, ह्या भाजीमध्ये वरूनच टोमॅटो टाकायचा. आणि आपण ना थोडासा गूळ टाकला आहे. आचारी भाजीमध्ये ना गूळ असतो, आमच्या मालवणी जेवणात नसतो, म्हणून मी थोडाच टाकला आहे. तुम्हाला जास्त पाहिजे असेल तर तुम्ही टाकू शकता. आणि मी इथे ना झाकून ठेवली आहे भाजी, आणि तुम्हाला एकदाच दाखवले उघडझाप, पण मी दोन तीन वेळा खोलून बघितले, नाही तर तळाला लागू शकते ना भाजी. तर इथे बघा मस्तपैकी आपली भाजी तयार झालेली आहे. वरून आपण ना शेंगदाण्याचं कूट टाकतोय, खोबरं टाकतोय आणि नंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत. तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर खोबरं टाकून आपण छान अशी भाजी ढवळून घेऊया आणि त्यानंतर पुन्हा एकदा झाकण ठेवूया, आपण एक वाफ देऊया. जर तुमचं तेल कमी पडलं ना तर थोडं ह्याच्यात गरम पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल. माझी ही भाजी मी वाफेवरच शिजवली आहे, कारण आचारी बोलले की वाफेवरच शिजवायची ही भाजी. आता मी वरून कोथिंबीर इथे टाकते बघा. माझी जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर एक लाईक नक्की करा आणि जर माझ्या ह्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या फॅमिलीमध्ये शेअरसुद्धा करा. तर इथे बघा आपण कोथिंबीर टाकून छान असं भाजीला व्यवस्थित ढवळून घेतोय. बघा किती छान भाजी झाली आहे ती. आता आपण एका बाउलमध्ये घेऊया तिला आणि इथे अशी आचारी पद्धतीने वांग्याची भाजी तयार. धन्यवाद.